नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रोग्रेसिव्ह फार्मिंगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता मी केळीच्या बागेमध्ये आलेलो आहे आणि हा जो तुम्हाला प्लॉट दिसत आहे केळीचा, तर हा आपले रेग्युलर जे केळी असतात त्याच्यामध्ये जी नाईनच्या ज्या टिश्यू कल्चरच्या केळी आहेत, तर हा तो प्लॉट नसून हा एक नवीन वाण आहे, ज्याच्यामध्ये जे एलक्की नावाने जे केळी आहेत, म्हणजे आता मा मार्केटमध्ये जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर इथं नवीनच आहेत. बाकी ते तमिळनाडू असेल, इतर जे राज्य आहेत साऊथचे, त्या राज्यांमध्ये अनेक वर्षापासून करतात, पण आपल्या महाराष्ट्रासाठी हे जरा नवीन वाण आहे किंवा ही व्हरायटी आहे केळींची. तर याच्याविषयीच आपल्याला आज सविस्तर माहिती घ्यायची आहे. इथं आता मी परभणी जिल्ह्यातील शिंगणापूर या गावामध्ये आहे आणि सरांनी इथं लागवड केलेली आहे. तर त्याच्याविषयीच आपल्याला हे केळीचं उत्पादन कसं आहे, याचं उत्पादन किती मिळतं आपल्याला एक एकरमध्ये, जे की जी नाईनच्या तुलनेमध्ये जे टिश्यू कल्चरचे जे आहे जी नाईन, आणि त्याच्यासोबतच याला भाव काय मिळतो, त्याच्यानंतर याचं फर्टिगेशन कशा पद्धतीने केलं जातं, तर ही सविस्तर माहिती आपल्याला आज सरांकडून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो सर आपल्या चॅनलवरती, आणि व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर आपला एक परिचय शेतकरी बांधवांना द्या, त्याच्यानंतर आपण सुरुवात करू.
नमस्कार. मी एकनाथ रामकिशनराव साळवे, राहणार सिंगणापूर, तालुका जिल्हा परभणी, कृषी पदवीधर आहे आणि मागच्या तीस वर्षापासून शेतीतल्या विविध पिकाचा पिकाची शेती करतो.
बर बर हो.
केळी तसं आमचं पारंपरिक पीक आहे, वडिलापासून आजोबापासून आम्ही घेत आलेलो आहोत.
हो. हो.
यापूर्वीच्या पिढ्यामध्ये, आजोबाच्या पिढीमध्ये बसराई, अर्धापुरी, वडिलाच्या पिढीमध्ये, आणि आम्ही आल्यापासून मग जी नाईन, मग वेगवेगळ्या कंपनीच्या ऊती संवर्धित रोपाच्या लागवडीचं नियोजन आपण करत गेलो.
हं, हं, हं. बर.
पण मागच्या दोन हंगामामध्ये थोडासा काहीतरी बदल करावा आणि केळीमध्ये आणखी पुढं जाता येते का हा विचार करून मग दक्षिण भारतातली प्रसिद्ध असलेला केळीचा जो वाण आहे, ज्याला तिकड तिकडच्या भागामध्ये वेलची म्हणतात, काही एलकी म्हणतात, त्या त्या राज्याप्रमाणे केरळ असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल आणि तामिळनाडू, प्रामुख्यानं दक्षिणेमधले हे चार पाच राज्यामधलं.
हां. बरोबर. हं. हो. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हो. बर.
तर ह्याचं राईज अँड साईन कंपनीचं जाहिरात करत नाही, पण त्या कंपनीचे जे जे रोपं घेतलेत त्या कंपनीकडून हे रोपं आपण मागच्या दोन वर्ष, हे दुसरं पीक आहे माझं, मागच्या वर्षी म्हणजे ह्याच्या अगोदरच्या वर्षी दोन हजार रोपाचं हार्वेस्टिंग झालं.
बर. हां.
या वर्षी आता ह्या चार हजार रोपाचं हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आहे, एक हार् एक कटिंग झालेलं आहे आणि पुढची एक लागवड चार हजाराची आपण आता ह्या आठ दिवसामध्ये नवीन लागवड केलेली आहे.
बर. नवीन लागवड. बर. तर सर आता एक म्हणजे हे जे खोडवा लावलेलं आहे आपण का या म्हणजे नवीनच पीक आहे हे जे दिसतंय? हां हां.
नाही, हे आता हाताचा जो प्लॉट आहे हा नवीन लागवडीचा, रोपाच्या लागवडीचा आहे.
हो. हां.
ह्या ह्या प्लॉटमध्ये अगोदर मिरची घेतली होती आपण, सिमला मिरची टाईप त्या ह्याच्यामधली, आणि त्याच मल्चिंगवर एक साधारणतः वीस ऑक्टोबर, गेल्या वर्षी वीस ऑक्टोबरला, म्हणजे साधारणतः आता सप्टेंबर चालू आहे, सप्टेंबर एंड आहे, एक कटिंग झालंय.
हां. हो, मागच्या वर्षी. हां. बरोबर, सप्टेंबर. म्हणजे आता ऑक्टोबर चालूच होईल आता. हं.
ऑक्टोबरमध्ये मे बी अर्धा प्लॉट संपल पंधरा वीस ऑक्टोबरपर्यंत.
बरं.
चार हजारपैकी दोन हजार झाडाचं हार्वेस्टिंग झालेलं असेल असा अंदाज आहे.
बरं, म्हणजे एका बारा महिन्यामध्ये पूर्ण प्लॉट आपला निघून जातो याच्यामध्ये.
बारा ते तेरा महिन्यामध्ये माझा, म्हणजे काही मॅनेजमेंटच्या गोष्टी आहेत, बारा तेरा महिन्यामध्ये काही शिल्लक राहायला नाही पाहिजेत असं चित्र एकंदर ह्या प्लॉटवरून दिसतंय.
हं. बरं सर, आपलं पूर्ण क्षेत्र किती आहे आपलं शेती? हं.
आता माझी सगळी एकत्र कुटुंबाची शेती पंच्याण्णव एकर आहे.
बरं. हां.
पंच्याण्णवला पंच्याण्णव ओलिताखाली आहे, पंच्याण्णवला पंच्याण्णव एकरला ड्रीप आहे आणि सगळे कॅश क्रॉप घ्यायचा प्रयत्न केलेला आहे.
हां. बरं. हो.
आणि ते अनुभवातून, म्हणजे बरेच पिकाचा अनुभव घेऊन, कुठले लॉस प्रॉफिट सहन करून झेलून, काही फळबागा आणि काही कॅश क्रॉपचे पिकं, जसं अद्रक आहे, आलं, हळद आहे, मिरची होती, टोमॅटो होता भाजीपाल्यापैकी, आणि हा आज इथपर्यंत आहोत.
बरं. बरोबर. हं. हो, बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं. बरोबर. हं. हं, हं, हं. बरोबर. हं. हं. त्यातून आपण आज इथपर्यंत आलेलो आहे. हं. त्यातून आपलं आता अ, केळी पीक आपल्या अ, पाशी किती आहे आता समजा किती एकर आहे? हं.
आज रोजी आता हेच तीन एकरचा प्लॉट आहे
हां.
एलकीचा.
हो.
ते दोन एक दोन हजाराचा जो प्लॉट होता गेल्या वर्षीचा, तो आठ बाय पाच वर लावला होता.
हां.
त्याच्यामधल्या काही गोष्टी चुकल्या होत्या आमच्या, म्हणून तो त्याचा रटून काही घेतला नाही.
बरं, बरं, बरं. हं.
म्हणजे त्या प्लॉटच्या बाजूना चिंचेचे झाडं असल्यामुळं त्याचं रूट, चिंचेचं रूट त्या झाडापर्यंत जाऊन कडच्या चार चार लाईनी त्यांनी बाद केल्या होत्या, म्हणून तो प्लॉट रद्द केला आणि हा नवीन चार एकर चार हजार प्लांटचा हा प्लॉट लावलेला आहे.
बरं. बरं. हं. बरोबर. हं.
आणि दुसरा जी नाईनचा एक प्लॉट आता चार हजाराचा परत हार्वेस्टिंगला आहे पंधरा दिवसात, आणि एक जी नाईनची परत दोन हजाराची लागवड उद्या परवा दिवशी होणार आहे.
बरं. बरं.
एक साधारणतः एक दहा एकरच्या आसपास केळीचं क्षेत्र असतं दोन्ही मिळून.
पूर्ण दोन्ही मिळून. बरं, आता जर आपण के ह्याच केळीचा विचार जर केला आपण, त्याच्यामध्ये वेलची जी केळी आहे, तर याचं जर आपल्याला एखाद्या नवीन शेतकरी बांधवांना लागवड करायची असेल, तर त्याचं तुम्ही जे व्यवस्थापन करता, त्याच्यात सुरुवातीपासून एक आपल्याला जाणून घ्यायचं आहे की कशा पद्धतीनं अ, याचे जे रोपं आहेत हे कुठून मिळतील, त्याच्यानंतर किती रुपयाला रोप मिळेल, हे थोडक्यात एक सांगा. हां.
तर मला वाटतं त्याच्यावर जाण्याच्या अगोदर आपण ह्या व्हरायटीचे फायदे किंवा प्लस बाजू काय आहेत आणि मायनस बाजू काय शेतकऱ्याच्या दृष्टीनं, ह्याच्यावर आपण थोडी चर्चा करूयात.
हं. ओके. हां. हं. बरोबर. बरं, तसं करू. ठीक आहे. चालेल. हां.
सगळ्यात ह्या गोष्टी पहिल्यांदा आपण निगेटिव्ह बाजूकडून जाऊ.
चालेल. ओके. हं.
ही जात उंच वाढणारी जात आहे जी नाईनपेक्षा तुलनात्मक.
बरं. जी नाईनपेक्षा. हं.
निश्चितच जी जी उंच वाढेल तिला वाऱ्याचा वादळाचा त्रास जास्त होईल आणि पडी पडण्याचं प्रमाण वादळामध्ये ह्या व्हरायटीचे जास्त आहे, नंबर एक.
हं. बरोबर. बरोबर. हं. हं, हं, हं.
नंबर दोन, ह्या केळाला मागणी मोठे शहरं जे आहेत, पुणे असेल, महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला तर पुणे आणि मुंबई हे दोनच मार्केटचे ठिकाण आहेत.
हं. बरं. हं. बरोबर. हं.
म्हणजे ह्याचं काही लोकल मार्केटिंग किंवा लोकलला कोणी काही ह्याला खरेदी करणार नाही.
जे मोठे सिटी तिथेच जाऊ शकते.
हा मोठ्या शहरामध्येच ह्याचा खप आहे आणि हे महिला, गरोदर महिलासाठी, लहान बाळासाठी पोषक असल्यामुळं प्रचंड मागणी आणि प्रचंड भाव ह्या केळीला आहे.
हं. हं. हं, हं. बरं.
असा दोन वर्षाचा अनुभव आहे माझा, मागच्या वर्षी आणि ह्या वर्षीचा प्लॉटमध्ये.
बरं. बरं.
मागच्या वर्षीच्या रेटच्या संदर्भामध्ये कमीत कमी तीस रुपये किलो आणि वर वरीत वरी पंच्याऐंशी रुपये किलोनं जाग्यावरून आपला प्लॉट मागच्या वर्षी गेला.
हं. हं.
हं. सरासरी एक पन्नास साठ रुपये आहे जाग्याचा. हां.
हा, आणि या वर्षीचं आत्ताचं हे जे कटिंग आहे हे एकसष्ट रुपये किलो ह्या दरानं जाग्यावरून व्यापाऱ्यांनी घेऊन गेले.
हं. हं.
ट्रान्सपोर्टिंग त्याच्याकडं कमिशन नाही, फक्त आपण शेतकऱ्यांना घड कापून वाहनापर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी शेतकऱ्याची.
सगळं त्यांच्याकडे. हं. बरोबर. हं.
मग वाहना जर शेतालाच लागत असेल तर तो प्रश्न नाही नाही काही, पण जिथं कुठं वाहन लागेल तिथपर्यंत नेऊन पोहोचण्याची जबाबदारी आपली आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर. हं. हं, हं. बरोबर.
दुसरी गोष्ट, ह्या केळीचा घडाची साईज आपल्या अर्धापुरी, बसराई, जी नाईन ह्याच्या तुलनेनं फार कमी आहे, म्हणजे साईज छोटी आहे.
हं. छोटी. हां. हं.
म्हणजे साधारणतः एक पाच किलोपासून ते सतरा किलोपर्यंतचे घडं आपल्याला ह्या प्लॉटमध्ये मागच्या वर्षी मिळाले आणि ह्याही वर्षी मिळाले.
हं. बरं.
म्हणजे
म्हणजे जिन्यांच्या तुलनेमध्ये हे दगड किती आहे? म्हणजे जिन्यांच्या किती जातो?
पाच किलो ह्याच्या दुप्पट निश्चितच राहील.
हां.
म्हणजे जी नाईनचा घड आपण किती छोटा म्हणलं तर दहा बारा किलोचा कमीत कमी, आणि वर मध्ये वर चाळीस किलोपर्यंत आपल्याकडे घडं उपलब्ध होतात.
मग तीस किलोच्या आसपास. हां. कमीत कमी.
म्हणजे दहा ते चाळीस त्याचं, आणि ह्याचं पाच ते वीस किलो जास्तीत जास्त, असा एवढा फरक आहे.
बरं, अर्ध्या. बरोबर. हं, हं. बरं. हां.
निम्म्यानं ह्याचा फरक आहे वजनामध्ये.
बरं. बरं. हां.
पण ही ह्या झाल्या मायनस बाजू.
हं, हं.
पण प्लस बाजूमध्ये ह्या केळीला रासायनिक खत अत्यंत कमी लागतो.
बरं.
म्हणजे हे देशी वाण आहे थोडक्यात, प पिढ्याने पिढ्या भारतात तयार झालेला असेल किंवा काय माहीत नाही, दक्षिणेमधला आहे, पण ह्याला रासायनिक खताची मात्रा जी नाईनच्या तुलनेमध्ये निम्म्यानं लागते.
हं, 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 हं. हो. बरं. हं.
तुम्हाला सेंद्रिय खताला तर मर्यादा नाही, सेंद्रिय खत तुम्ही किती टाकला, त्या केळीला टाका किंवा ह्या केळीला टाका, तुम्ही जेवढा सेंद्रिय खत टाकताल तेवढे ह्याचे रिझल्ट चांगले आलेल्याचा अनुभव मागच्या वर्षी आम्ही बघितले.
टाकू शकतो. हं. मातीसाठी चांगलाच आहे आपला सेंद्रिय खत.
हा, म्हणजे सेंद्रिय कर्ब जमिनीचा चांगला असेल आणि आणखी वाढवण्याचा जर प्रयत्न केला तर ह्या केळी त्या सेंद्रिय कर्बाला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देतात असा माझा अनुभव आहे.
हं, हं. हं. हो. हं. बरं. हं. आता अ, हे झालं याचं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह बाजू, मार्केटची बाजू झाली ही.
हो हो
तर आता याच्यानंतर जर व्यवस्थापनकडे गेलो आपण याच्यात, तर सुरुवातीपासून एक अ, तेच म्हणलं मी की ज्याचे रेट कसे आहेत झाडांचे याचे आणि त्या जि जिन्यांच्या तुलनेमध्ये पण आपण याला सांगू शकतो.
हां हा हा आता जी नाईनवरच बोलू आपण.
हां.
म्हणजे आपल्या ज्या प्रचलित केळी आहेत त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे ह्याच्यावर चर्चा करत करत पुढे जाऊ.
हां. हो. चालेल. हं.
त्याच्यामध्ये आणखी एक ड्रॉबॅक सांगायचा मी विसरून गेलो, याच्यामध्ये पिलाचं प्रमाण जास्त आहे जी नाईनपेक्षा.
हं. हं, हं. जिन्यांपेक्षा. बरं. हां.
म्हणजे तुमचं किमान एक हात दोन कटिंग तरी पिलाच्या तुम्ही वाटलं तर एकदा दाख हे करून घ्या, कॅमेरा त्याच्यावर दाखवून घ्या, हा व्हिडिओमध्ये घेऊन टाका की पिलाचं प्रमाण फार आहे आणि फास्ट वाढणारे पिल आहेत.
हं, हं. हो. ते आपण व्हिडिओमध्ये घेऊच, त्याला काही अडचण नाही. हां, हां, हां. हं. बरं. हं.
तर ते ते एक थोडासा ड्रॉबॅक म्हणता येईल आपल्याला त्याच्यात.
हां.
आणि आता राहिला विषय रेटचा, रेटचा तर बोललोच आपण की रेट ह्या केळीपेक्षा निश्चित दुप्पट तिप्पट चारपट रेट अनुभवलेले.
हो. आ आहे. हां.
गणपतीमध्ये यावर्षी एकशे पंचवीस रुपये किलो याप्रमाणे हा जास्तीत जास्तचा रेट गणपती सीझनमध्ये महालक्ष्मी गणपती हा ह्याचा मुख्य ह्याचा म्हणजे कर्नाटक साऊथचा माल येण्याच्या अगोदरच आपण मार्केटला जाऊ शकलो तर रेट चांगला मिळतो असा मागच्या वर्षीचा अनुभव आहे.
जास्तीत जास्त दर गेला. हं. हं, हं. बरं.
हां.
आपल्याला लोएस्ट रेट मागच्या वर्षी तीस रुपये मिळाला की ज्यावेळेस जी नाईन ही पंधराशे रुपये होती आणि वर वरमध्ये वर गेल्या वर्षी पंच्याऐंशी रुपये भेटला.
बर. जास्तीत जास्त. हं.
आता या वर्षी तर पहिलंच कटिंग झालं, एकसष्ट रुपयाने गेलंय.
हं.
बघू पुढं काय काय होतं.
बरं, आता जसं तुम्ही म्हणलात की साऊथचा माल येण्याच्या अगोदर आपला दर चांगला मिळाला, तर हे एक बाबा की साऊथचा माल कोणत्या महिन्यात येतो आणि आपला माल कोणत्या महिन्यात यायला पाहिजे?
आता साऊथमध्ये सुद्धा दोन तीन जे राज्य आहेत त्या प्रत्येक राज्याचा हंगाम मागं पुढं, नैसर्गिक आपत्ती म्हणजे ते कोस्टल एरिया असल्यामुळे वाऱ्याचं प्रमाण तिकडे जास्त आणि त्यांच्याकडे काही मला माझ्या माहितीप्रमाणे फार मोठ्या बागा नसायला पाहिजेत.
हं. हं. हो. जास्त, बरोबर. हं. ओके.
म्हणजे छोटे छोटे शेतकरी असतील किंवा बांधावर कुठंतरी असं लावत असतील असं मला वाटतंय.
बरोबर. हं.
तर आपल्या भागात त्या तुलनेत एकदम चार हजार आले, सहा हजारवाले, पाच हजारवाले, दहा हजारवाले शेतकरी केळीमध्ये ह्या येऊ लागलेले आहेत.
मोठे शेतकरी आहेत. हं. बरोबर.
कदाचित आपला माल जर आपण मुंबईला आणि पुण्याला पोहोचू शकलो तर त्यांचं येणं आपोआप बंद होईल.
हं.
त्यांना ट्रान्सपोर्टिंग कॉस्ट जास्त पडणार आहे आपल्यापेक्षा.
बरोबर आहे. शंभर टक्के. हं.
नंबर ऑफ हवर्स ट्रा ट्रॅव्हलिंगचे त्यांचे जास्त आहेत, तर त्याच्या तुलनेनं आपला माल फ्रेश चांगला ताजा मार्केटला जाऊ शकतो.
बरोबर आहे. हं.
आणि आपला जर मार्केटला मार्केटवर जम बसला कदाचित साऊथची केळी इकडे यायची बंद होऊन जाईल.
हं, बरोबर आहे. हं. हं. ते बंदच होऊन जाईल. नाही, बरोबर आहे. नाही, कारण ते आपण जर विचार केला तर ते जवळपास एक हजारो किलोमीटर म्हणू शकतो आपण त्याला, कारण तमिळनाडूपासून माल यायचा आहे आणि आपल्याला एक चारशे पाचशे किलोमीटर माल पोहोचायचा आहे फक्त.
हो, हजारच्या पुढेच. हो, दोन हजार किलोमीटर बस. हो, म्हणजे चार पटीनं ट्रान्सपोर्टिंग कॉस्ट कमी होणार आहे.
तर न- नक्कीच बरोबर आहे की आपण जर अ, इकडे वाढलं आपलं उत्पादन शेतकऱ्यांचं तर नक्कीच इथं आपल्याला मार्केट चांगलं मिळू शकतं त्यांचं बंद झाल्यानंतर. बरं, तर हे झालं सर मार्केटचं. आता इथून पुढे जर आपण व्यवस्थापन म्हणलं तर श- नेमकं आपलं म्हणजे जी नाईन सारखंच करायचंय का काही याच्यामध्ये आपण पुढे करू शकतो, काय कशा पद्धतीने करायचंय नेमकं? हं.
ज्याला केळी जमली कुठलंही पीक त्याला हे डोळे झाकून करू शकतो.
हो, ते हं. बर.
त्याच्यापेक्षा पन्नास टक्के कॉस्ट ऑफ कल्टिवेशन कमी आहे.
बर.
म्हणजे बाकीचं रोपाची कॉस्ट एक चार पाच रुपयानं ह्याच्यापेक्षा रेग्युलर जी नाईनपेक्षा पाच रुपयानं जास्त आहे.
हं. हं. जास्त आहे.
रोपाची कॉस्ट साधारणतः सहा बाय पाचवर चौदाशे पन्नास, म्हणजे आपण ढोबळे मानानं पंधराशे जर रोपं धरले तर प हां एका एकरमध्ये तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर म्हणजे साडेसात हजार रुपये रोपाचं कॉस्टिंग जी नाईनपेक्षा जास्त जाणार आहे.
हं. एक एकरमध्ये. हं. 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 जास्त जाणार आहे.
पण खतामध्ये निश्चित पंधरा वीस हजार रुपये वाचणार आहे रासायनिक खतात.
हां. बरोबर. आता आता आपण हा जो प्लॉट आहे तर याच्यात कशा पद्धतीने व्यवस्थापन झालेलं आहे आपलं? हं.
त्याला बेसल डोस ज्याला म्हणतो आपण, म्हणजे हे मुळामध्ये मिरचीचे बेड होते, जे काही खतं होते ते मिरचीचेच होते, त्याच्यामुळे वेगळा बेसल डोस काही भरला नाही.
हं. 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 बरोबर आहे, अगोदरच. हं. हं, बरोबर. हं. हं, हं, हं.
पण नंतर जेव्हा मिरचीचं रान स्वच्छ केलं, मिरची बाहेर काढून टाकली, मिरचीवरची मल्चिंग बाहेर काढून टाकली, त्यावेळेस एक साधारणतः एकरी पर एकरच्या हिशोबानं तीन बॅग दहा सव्वीस सव्वीस प्लस एक मायक्रो न्यूट्रिएंट प्लस ते दोन सेकंडरी न्यूट्रिएंट एवढं आपण त्यावेळेस जमिनीच्या ह्याच्यातून आपण बेसल डोस बेडमध्ये दिलेलं आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं. बरोबर. हं. बेडमध्ये दिला तुम्ही. बरं.
आणि एक साधारणतः एकच डोस फक्त ह्या पूर्ण केळीच्या आयुष्यामध्ये, आणि एक साधारणतः एक दोन बॅग झिरो बावन्न चौतीसची एक बॅग आणि तेरा चाळीस तेराची एक बॅग एवढंच फक्त, म्हणजे ह्या चार एकरच्या क्षेत्राला बरं का, हा एक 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 बॅगच गेलेली.
हं. हं. हो. What water soluble. हं. हो, चार एकरमध्ये एक एक बॅग फक्त. हां.
आणि सुदैवाने यावर्षी थोडा पाऊस जास्त होता, पहिलं कदाचित मिरचीचं जे काही खत असेल ते उपयोगाला पडलं असेल, त्याच्यामुळे दुसरे खतं काही घालावं अशी गरज पडली नाही आणि जमून गेला कार्यक्रम.
हां. बरोबर. हां. म्हणजे एक सा-, साधारण विचार केला तर चार एकरच्या प्लॉटला आपला जे खत आहे वॉटर सोल्युबल एक नऊ दहा हजाराचा आणि हे एक नऊ दहा हजाराचा, असं एक वीस हजाराच्या आसपास.
हा नाही, वॉटर बेसल डोस जो आहे तो एका एकरचा सांगितलं तुम्हाला मी, त्या तुलना हा त्या चार एकरच्या गोणीला म्हणजे चार चार सोळा बॅगच्या जवळपास तो गेला, म्हणजे साधारण त्या पंचवीस हजार आजपर्यंतच्या आसपास, पन्नास हजार धरून आपण जास्तीत जास्त, हा, म्हणजे पन्नास हजारापर्यंत जवळपास सगळं रासायनिक खताची मात्रा त्या ह्या डोस ह्या प्लॉटला गेलेली.
हां. मग सगळ्याला दिला आपण. अं, हां. हो, हो. पन्नास सगळा खर्च आलेला. हां. हं. बरं, याच्यातून म्हणजे आपल्याला एक लक्षात बी येते किंवा, अं, साधारण त्याला खर्च कमीच आहे खूप. आणि आता जर डिसीजचा विचार केला, रोगांचा, हे कमीच असेल हे लक्षात येतं, पण तरी सुद्धा आपण याच्यात काही सांगू शकता की अडचणी येतात म्हणून अशा काही?
हा. आता ह्याच्यात मुख्य जी अडचण रोगाच्या बाबतीत जर म्हणलं तर पिलं रोगाचं जे आहे प्लॉटमध्ये ह्युमिडिटी वाढली की आपल्याकडं ज्याला सकिंग पेस्ट ज्याला म्हणतो आपण, सकिंग पेस्टचं प्रमाण वाढत आहे, थ्रिप्स वाढतो आणि ते फळाला साल कुरतडणं थ्रिप्सनं किंवा फळांना सकिंग पेस्टनं त्याची सोंड त्याच्यामध्ये घालणं, मग सोंड गेली रस ओढला की त्या ठिकाणी काळा छिट्टा पडतो आणि दीडशे रुपये दोनशे रुपये किलोनं केळी घेणारा माणूस डागावाली केळी छिट्ट्यावाली केळी निश्चित घेणार नाही.
हां. हं, हं, हं. हं. हो. हो. बरं. हं. बरोबर. हं. हं, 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 हं. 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 कमी करणार किंवा बाबा. हं.
म्हणजे नाही कमी कमी करणारा विषय नाही, त्याच्या त्याला त्याच्या नजरेला जर पहिल्यांदा ते आवडलं तरच तो खरेदी करणार आहे.
हं. बरं. बरोबर आहे.
तर छिट्टेवाली केळी किंवा डा सकिंग पेस्टनं ख खरडलेली थ्रिप्सनं खरडलेली केळी घेणारच नाही शेत पुढचा कस्टमर बॅक ग्राहक.
हं. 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 हं, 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 हं. बरोबर.
त्याच्यामुळं आपली काळजी शेतकऱ्याची अशी आहे की त्या पिरियडमध्ये थोडंसं त्या पेस्टला त्या रोग किड्याला कंट्रोल करण्यासाठी साधे जे औषध आहेत जसं क्लोरोपायरिफॉस आहे, सायपरमेथ्रिन आहे, ह्याचे स्प्रे घेऊन त्याला कंट्रोल करणं एक दोनदा जमिनीवर वर झाडाकडे घेऊन आणि केळावर फक्त घडावर एक साधं फंगीसाईड बावीस तीन सारखंही चालतंय, त्याचा एखादा स्प्रे घेणं गरजेचं आहे.
हं. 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 बरोबर. हं. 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 साधारण स्प्रे आपण याच्यावर घेऊन कंट्रोल करू शकतो डिसीजला, जास्त काही नाही.
हा म्हणजे जे काही साधे स्प्रे आहे त्याला काही फार असं सायंटिफिक असं काही मॅनेजमेंट वेगळ्या रॉकेट सायन्स नाही त्याच्यामध्ये, किंवा असं काहीतरी ही केळी आहे महाग विकती म्हणून ह्याला काहीतरी वेगळं करावं लागतंय, पण केलंच तर फायदा होईल.
हं. हं. बरोबर आहे. हं. हं, हं, हं. फायदा होईल.
म्हणजे जसं आज काही कंपन्या तुमच्या ह्याच्यामध्ये केळीमध्ये उतरल्यात एक्सपोर्टसाठी, तर ते प्लॉटच्या प्लॉट दत्तक घेऊन बाकीचा फ्रूट केअरचा जो भाग आहे ते कंपन्या सांभाळू लागलेल्या आहेत आजकाल पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये.
हं. हं, हं, हं. हो. बरोबर. हां.
पण निसर्गानं जी ती नांदेडला परभणीला जी देण दिलेली आहे केळीच्या बाबतीत, केळी आणि हळदी पिकाच्या बाबतीत, तर आपल्या शेतकऱ्यांना ह्या दोन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जागरूक होऊन ह्या दोन पिकावर लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतंय.
हं, हं, हं. बरं. हं, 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 हं. गरज आहे. बरोबर आहे. हं.
म्हणजे आपल्याला निसर्गानं जे दिलंय ते सोडून दिलंय आणि आपण भलत्याच पिकाच्या मागं लागलो तर नुकसान पदरी पडून गेलो.
बरोबर. नाही, खरंच हे बरोबर बोलताय आपण, कारण आपली जी जमीन बघितली ती एकदम ब्लॅक सॉइल आहे आणि पाण्याची, पाणी तसं चांगलंच आहे आपल्याकडं. तर हे विचार केला तर नक्कीच आपण ही पिकं चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. बरोबर. हं, हं.
निसर्गाच्या ह्याच्याप्रमाणे नियमाप्रमाणे नागपूरच्या संत्र्याची चव कुठंच येणार नाही.
हं, हं. बरोबर आहे. हं.
नागपूर म्हणजे नागपूरचाच संत्रा समजा त्या भागातला वातावरणातला.
हं. ते वातावरण, हवामान म्हणू शकतो आपण. हं.
नांदेड परभणीची केळी असली केळी भारतात कुठं जळगावमध्ये मिळणार नाही आणि सोलापूरमध्ये मिळणार नाही.
हं. बरोबर.
ते आर्टिफिशियली डोसेस देऊन भान भानगडी करून केमिकलचा भडीमार करून ते केळी आणायले.
हं. हं. बरोबर. हं.
पण नैसर्गिक जी गोष्ट आपल्याला निसर्गानं दिलेली पहिली पिढी जात हळदीच्या बाबतीत आणि केळीच्या बाबतीत, तर तिचा फायदा निश्चित आपल्या जमिनीचा त्या पिकाला होतो असा मागचा अनुभव आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं भविष्यामध्ये सुद्धा माझं सातत्यानं ते पीक राहिलेलंच आहे.
बरं.
दोन्ही हळद आहे, केळी आहेत.
हं.
ह्याला थोडंसं केळीला आणखी फोकस करण्याचा मनोदय रेट आज या वर्षाचे मागच्या वर्षी रेट बघता एक्सपोर्ट जर चालू राहिलं, व्यापाऱ्याचं म्हणणं असं आहे भारतातून जर केळीचं एक्सपोर्ट बंद नाही झालं तर केळीचे आद्याचे आताचे जे सोनेरी दिवस आहेत हे कधीच संपणार नाहीत.
हं. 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 हो. बरं.
म्हणजे शेवटी एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट पॉलिसीमध्ये केळी एक्सपोर्ट होणं भारतातून गरजेचं आहे.
गरजेचं आहे. हं.
तर तसं जर चालू राहिलं तर भविष्य केळीमध्ये निश्चित आहे, मरण नाही केळीला.
हं. बरं. हं. बरं. तर सर आता याच्यामध्ये जर ह्या पिकाचा विचार केला केळीचा, अ, ह्या व्हरायटीचा, त्याच्यामध्ये अ, जे घड येतात त्याच्यामध्ये जे की सरासरी एक चार पाच महिन्याला येत असतात, तर हे म्हणजे जी नाईन सारखंच टायमिंग सेमच आहे याची का कसं आहे?
हम्म. हा.
हं. कालावधी?
कालावधीचा जर टिश्यूच्या रोपाचा जर आपण मागच्या दोन वर्षातला अनुभव एक महिन्याचा किंवा पंधरा दिवसाचा सुद्धा फरक नाही.
हां. हं. हं. सेमच. हं.
जी नाईन मध्ये आणि ह्याच्यामध्ये कालावधी बिलकुल सेम आहे. बारा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होते म्हणजे होते दोन्ही प्लॉटमध्ये.
हं. बरं. हं.
अकरा महिन्यातच सुरू होत आहे.
हं.
आता आपलं सा अकरा साडे अकरा महिन्यातच झालं ना इंटरक्रॉप पासून देखील.
हो, बरोबर आहे. हं.
म्हणजे हे काय सांगावं वांगी नाही, प्रत्यक्षात घड आपल्या शेतावरचा अनुभव आहे.
बरं.
तर कदाचित एका महिन्यामध्ये या प्लॉटमध्ये काहीच राहणार नाही.
हं, बरं. आणखी काय आपला अनुभव सांगायचा आहे त्याच्यामध्ये? हं.
केळीच्या बाबतीत काहीच नाही, एवढं निश्चित की आपल्या देवधर्मात, हिंदू देवधर्मामध्ये कुठलाही फोटो जर बघितला त्यात केळीचं पान किंवा केळीचा घड आपल्याला पाहायला मिळतो.
हं. हं, हं. हं. बरोबर. बरोबर. हं.
म्हणजे हे काही आजची गोष्ट नाही, एवढं नक्की. केळी हे पारंपरिक देवधर्मापासून त्यांच्या ज्या ज्या काही पिढ्या असतील हजारो लाखो करोडो वर्षापूर्वीचं जे काही असेल तेव्हापासून केळी चालत आलेल्या आहेत.
हो, जुने. हं. वर्षानुवर्ष. हं. हं. हं.
तिला फक्त आपण व्यवस्थित पाच बाय सहावर लागवड, ड्रीप, वॉटर सोल्युबल, रासायनिक खत, काही मॅनेजमेंटच्या गोष्टी एवढ्यावर आपण आलेल्या आहेत.
हं. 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 बरोबर. हं.
हे मुळात हे जंगल जंगलामधलं पीक आहे, जंगलाच्या ह्याच्यामधून सापडणारं, त्याच्यामुळं प्रचंड स्कोप केळीला आहे.
बरोबर. हं. हं.
शेतकऱ्यांना निश्चित ह्याच्या पुढं दोन पावलं पुढं जाऊन आणखी काही व्हरायट्या येऊ घातलेल्या आहेत, यायल्यात, त्याच्यामध्ये सुद्धा लक्ष घालण्याची गरज आहे.
हं. बरं.
आणि विशेषतः परभणी नांदेडमधली जर चॅनल आपलं चॅनल बघत असतील लोक, शेतकरी बांधव आमचे, त्याला माझी नम्र विनंती आहे की आपण खरंच आपल्या इथं पिकत असून सुद्धा सोलापूरच्या किंवा जळगावच्या तुलनेमध्ये एक साधारणतः दहा वर्षाचा कालावधीचा जर विचार केला तर दहा वर्षांना आपण पाठीमागं आहोत.
हं. बरोबर. हं. हो. हं. हं. हं.
फ्रूट मॅनेजमेंट आणि एक्सपोर्टचे कंटेनर आज कंधर आणि त्या उजनीच्या बॅकवॉटरच्या भोवतालचे गावं करमाळा तालुक्यातले आणि पुणे जिल्ह्यातले काही, सोलापूर जिल्ह्यातले काही गावं आज त्यांचे कंटेनरच्या कंटेनर एक्सपोर्ट व्हायलेत.
हं. हं, हं. हो. हं. एक्सपोर्ट होतात. बरोबर. हं.
आपल्या केळीला साधारणतः परभणीत आज दोन हजार रुपये जी नाईनला भाव आहे आणि एक्सपोर्टच्या जे कंटेनर चाललेत ते साडेतीन हजारापर्यंत चाललेत.
हं. हं.
म्हणजे दीड हजार रुपये एका ह्याला क्विंटलला मोठा फरक आहे.
क्विंटलला. हं. बरोबर.
आणि दीड हजाराचा जर आपल्याला बेनिफिट घेता आला तर आपली केळीचं उत्पन्न डबल झाल्यासारखंच आहे ना.
हं. हं. बरोबर आहे. हं.
तर त्या गोष्टीनं सुद्धा आता आपल्या ह्या दोन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विचार करण्याची गरज आहे.
हं. हं.
एक्सपोर्टचा हब आपल्या इथं होण्याच्या ऐवजी सोलापूरला शिफ्ट झाला आहे.
बरोबर.
तो आपल्या इथं त्यांचा त्यांचाबी चालाव, पण त्याच्याबरोबर आपल्या इथून सुद्धा एक्सपोर्टसाठी काही गोष्टी शेतकऱ्यांना सगळ्यांना मिळून सामूहिकरित्या म्हणजे चांगला माल काढणं ही एकच बाब आपल्या शेतकऱ्याच्या हातात आहे की आपण सगळ्यांना मिळून चांगला माल काढण्याचा, क्वालिटी माल काढण्याचा प्रयत्न करावा, एवढी ह्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
हो. हं. बरोबर. हं. हं. बरं. तर अ, सर एक शेवटचा आता आपल्याला एक विचार याच्यामध्ये की आपण अगोदर सांगितलेलंच आहे, पण एक एकरमध्ये आणि जे जे लागवड जे आपण करतोय त्याचं अ, म्हणजे जे दोन झाडातलं अंतर आणि एका एकरमध्ये किती क्षेत्र म्हणजे किती झाडं बसावे याच्यामध्ये?
आता हा माझं माझं वैयक्तिक जर म्हणताल तर मी पाच फूट रो टू रो ठेवलेलं आहे आणि प्लॅन्ट टू प्लॅन्ट सहा केलेलं आहे.
हं. हं. बरोबर. हं. हं.
असं चुकीचं का केलं आहे तर माझ्या शेतामध्ये शंभर टक्के ड्रीप असल्यामुळं माझ्या मी इतर पिकाच्या लागवडीसाठी हळद लागवड असो, त्याच्यानंतर आ आलं लागवड असो, केळी असो, ऊस असो, त्या सगळ्याला पूर्ण क्षेत्रामध्ये पाच फुटावर आउटलेट काढलेले.
हं. हं, हं. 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 बरोबर. हं. हं. बरं. हं.
म्हणजे ही माझी मजबुरी आहे.
बरोबर. हं.
त्याच्यामुळं मला रो टू रोचं अंतर पाच फुटाच्या पेक्षा पुढं वाढवता येत नाही.
हं, हं, हं.
मग करायचंच असं तर डायरेक्ट दहावर जाता येते, दुप्पट, हा एक एक सोडून दोन करता येते.
हं, दुप्पट त्याचं एक सोडून. हं, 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 हं.
मग मी काय केलं, एका झाडाला साधारणतः तीस स्क्वेअर फूट जागा असावी असं शास्त्र म्हणतंय.
हं. हं. बरोबर. हं.
मग आपण सहा बाय असं सहा फूट ठेवलं, row plant to plant सहा ठेवलं, सहा पंचे तीस स्क्वेअर फुटाला एक झाड, म्हणजे अशा हिशोबानं जर गणित मांडलं तर चौदाशे पन्नास झाडं एकरामध्ये बसतात सरासरीमध्ये.
Row a, plant to plant सहा ठेवलं. हं. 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 बरं. सरासरी. हं.
आणि सगळ्या जी नाईनला हेच अंतर आहे, लकीला तेच अंतर आहे सहा बाय पाच.
हं. सेमच. हं. मग सरासरी एक साडे चौदाशे झाडं एक एकरमध्ये बसवणं गरजेचं आहे.
हा.
तर अ, व्हिडिओ आपण आता इथंच थांबतोय शेतकरी बांधवांनो. सर, तुम्ही अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला शेतकरी बांधवांना दिलेली आहे, त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. तर मित्रांनो, अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.